घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात शिरून झोपी गेलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगी स्प्रे मारला, तर पाळीव कुत्र्यांना गुंगीचं खाऊ घालून चोरट्यांनी सुमारे 3.25 लाखांचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केले. ही घटना गुरुवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमाराला टोप इथं घडली. शिरोली पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. अज्ञात चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस त्या आधारे शोध घेत आहेत. पोलीस आणि घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की महामार्गालगत असणाऱ्या टोप ग्रामपंचायत शेजारी फिर्यादी वैभव पाटील यांचे घर असून ते आपल्या कुटुंबासह इथं राहतात. बुधवारी रात्री घरातील सर्व कामं उरकून ते 10 वाजण्याच्या सुमाराला झोपले, पण गुरुवारी रात्री 1:30 वाजता अज्ञात चोरट्यांनी घराशेजारील पाहणी करत बंद घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. घरात झोपेत असलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला. कपाटातील सोने, चांदीचे दागिने, मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम असा एकूण सुमारे 3.25 लाखांचा ऐवज लंपास केला. यामध्ये 1,41,544 रुपयांचा 16 ग्रॅम वजनाचा लक्ष्मीहार तसंच 49,750 रुपये किमतीची सोन्याची ठुशी, सुमारे 50,000 रुपये किमतीचे 2 चांदीचे कडे, 50,000 रुपये किमतीचे 3 विवो कंपनीचे मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम 30,000 रुपयांचा समावेश आहे. वैभव पाटील यांचे आजोबा घरामागे असणाऱ्या शेडमध्ये झोपण्यास असतात. ते लघुशंकेसाठी उठले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा असल्याचं दिसलं. त्यांनी घरातील लोकांना आवाज दिला, पण कोणताच प्रतिसाद आला नसल्यानं त्यांनी घरात जाऊन वैभवला झोपेतून जागे केले. त्यानंतर घरातील कपाट पाहिलं असता त्या कपाटातील वस्तू विखुरलेल्या दिसल्या. त्यामुळं घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी आपल्या पाळीव 2 कुत्र्यांना पाहिलं असता ते काहीतरी खाल्ल्यामुळे निपचिप पडल्याचं दिसलं. त्यानंतर त्यांनी शिरोली पोलिसांशी संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितला. याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ पथकाला पाचारण केलं, मात्र तपासात काही निष्पन्न झालं नाही.